दरोड्याच्या तयारीत असतानाच अटक, 7 सराईत गुन्हेगार अटकेत. नाशिक रोड पोलिसांची कामगिरी. नाशिक रोड पोलिसांनी 7 रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार दरोड्याच्या तयारीत असताना 4 जणांना अटक करून त्यांच्याकडून एक पिस्टल व एक जिवंत काडतूससह 2 धारदार हत्यार जप्त केले आहेत. 30 सप्टेंबर रोजी नाशिक रोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथक रात्रगस्त करीत असताना वालदेवी नदी ब्रिजवर विहितगाव, बागुलनगर, नाशिक रोड या ठिकाणी काही जण अंधारात दबा धरून बसलेले दिसून आले. त्यांच्याजवळ जात असताना 6 ते 7 जण हे वालदेवी नदीच्या बाजूला असलेल्या झाडाझुडपात पळू लागले. पोलिसांनी मध्यरात्री वालदेवी नदीच्या किनाऱ्यावर अंधारात झाडाझुडपात आरोपींचा शोध घेतला असता 4 जण मिळून आले आणि इतर 3 जण हे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पोलिसांनी तेजस अनिल गांगुर्डे उर्फ हैदर अली खान, वय 30 वर्ष, राहण्याचे ठिकाण राजवाडा, देवळाली गाव, नाशिक रोड, रेहमान जाफर शेख, वय वर्ष 28, राहण्याचे ठिकाण राजवाडा, देवळाली गाव, नाशिक रोड, समीर जाकीर शेख, वय वर्ष 22, राहण्याचे ठिकाण प्लॉट नंबर 24, विजयनगर, जय भवानी रोड, नाशिक रोड, गौरव आनंद बाविस्कर, वय 19 वर्ष, राहण्याचे ठिकाण पाटील गॅरेजच्या मागे, देवळाली गाव, नाशिक रोड यांना ताब्यात घेतले. त्यांच्या अंगझडतीमध्ये एक पिस्टल व एक जिवंत काडतूस तसेच 2 धारदार हत्यार व इतर दरोड्याचे साहित्य मिळून आले. ताब्यात घेतलेले चारही रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. रेकॉर्डवरील आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग येथील अंधाराचा फायदा घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची लूट करण्यासाठी आले असल्याचे दिसून आले. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाच्या सतर्क गस्तीमुळे नाशिक शहरामधील दरोड्याचा मोठा प्रसंग टाळला गेला. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पंडित आहिरे, अविनाश देवरे, विशाल पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, विशाल कुंवर, समाधान वाजे व अजय देशमुख यांनी यशस्वीरित्या केलेली आहे.
काल दिनांक 30/9/2025 रोजी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये काही इसम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून झाडाझुडपामध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक श्री सपकाळे यांना दिली होती आणि त्यानंतर मग DB पथक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. DB पथकाने त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाझुडपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी 4 आरोपी हे मिळून आलेले आहेत व 3 इसम हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. जे इसम ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे, रेहमान शेख, समीर शेख व गौरव बाविस्कर हे आहेत. त्यांच्याकडनं एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, 2 धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे.
हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे नाशिक रोड परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात नाशिक रोड पोलीस स्टेशन व इस्पेशली DB staff हा यशस्वी ठरलेला आहे. या सगळ्या कारवाईमध्ये Nashik road PI Shri Jitendra Sapkale, PI Badesaheb Naikwade, गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, PSI Sandeep Pawar व संपूर्ण DB staff यांनी मोलाचे सहभाग घेतलेला आहे. या संपूर्ण टीमचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
PSI.
हे सर्व जे आहेत हे सराईत आरोपी आहेत. त्यांच्यावरचे जे गुन्हे आहेत तर त्या संदर्भात आम्ही पुढचा तपास करत आहोत.